माधवनगर येथील सांगली शिक्षण संस्थेच्या सौ छाया नेमीचंद मालू प्री प्रायमरी आणि शेठ मूलचंद गोपीलाल मालू प्रायमरी इंग्लिश स्कूलमध्ये जागतिक महिला दिन उत्साहात व आनंदात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या माननीय सौ वंदना ओरगले व सांगली शिक्षण संस्थेतील शाळेच्या उपमुख्याध्यापिका व सर्वांच्या मार्गदर्शिका सौ मनीषा बर्वे या होत्या. यानिमित्त सर्व महिलांना प्रोत्साहन मिळावे म्हणून शाळेकडून पारंपरिक वेशभूषा स्पर्धा, सॅलड आणि फळे सजावट स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धासाठी परीक्षक म्हणून सौ वंदना ओरगले व सौ मनीषा बर्वे यांनी काम पाहिले. स्पर्धेसाठी महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सर्व विजेत्यांना सौ वर्षा माने व सौ सुवर्णा चडोकर यांच्यातर्फे आकर्षक बक्षिसे देण्यात आली. कुमारी शर्वरी किशोर चांदवले, इयत्ता आठवी आणि कुमारी गौरी श्रीशैल्य कुलकर्णी, इयत्ता नववी या विद्यार्थिनींनी महिला दिनाबद्दल माहिती दिली. त्याचबरोबर परिपाठामध्ये महिला दिन शपथ कुमारी रिचा राहुल पाटील, इयत्ता सातवी हिने सांगितली. त्याचबरोबर कार्यक्रमात विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल, फनी गेम्स लावण्यात आले होते. त्याचबरोबर संस्कृती जतन करण्याचा संदेश देत बैलगाडी सजवून अनोख्या सेल्फी पॉइंट तयार करण्यात आला होता. केंद्रप्रमुख सौ भांबुरे मॅडम यांनी भेट दिली. सर्व महिला विद्यार्थी आनंदाने सहभागी झाले होते. इयत्ता पाचवी नववी मधील विद्यार्थी फनी गेम्समध्ये सहभागी झाले होते. सर्व महिलांनी महिला दिनाचा मनमुराद आनंद लुटला. या संपूर्ण कार्यक्रमाचे निवेदन शिक्षिका सौ मैथिली परांजपे व सौ मंजिरी अग्निहोत्री यांनी केले. कार्यक्रमास सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सहकार्य मिळाले. या कार्यक्रमास प्राथमिक आरोग्य केंद्रातील आशा वर्कर्स यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापिका साक्षी घाडगे यांनी महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. शेवटी सर्व महिला पालकांना गुढीपाडव्याच्या निमित्ताने शाळेत नवीन ॲडमिशन प्रक्रिया सुरू होत असून आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्वरित प्रवेश निश्चित करावा असे आवाहन केले. यावेळी मुख्याध्यापिका सौ साक्षी घाडगे, प्राथमिक प्रमुख सौ मधुरा राजाजना, प्री प्रायमरी प्रमुख सौ विनया गोमेवाडीकर आदींसह महिला पालक, शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभाग घेऊन महिला दिनाच्या कार्यक्रमाचा आनंद लुटला.